विभाज्यतेच्या कसोट्यांमधली दुसरी कसोटी आहे पाचची कसोटी. ही फार सोपी कसोटी आहे. संख्येमध्ये शेवटचा अंक 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. संख्येमध्ये 0 किंवा 5 एवढा अंक आहे किंवा नाही एवढंच आपल्याला बघायचं आहे. आता उदाहरणार्थ पहिली संख्या 120 आहे, त्याचा शेवटचा अंक आहे 0, म्हणजे 0 किंवा 5 पाहिजे, 0 आहे म्हणजे झालं, या संख्येला पाचने पूर्ण भाग जाणार आहे. दुसरी संख्या आहे पुढची 128. या संख्येमध्ये शेवटचा अंक 8 आहे, म्हणजे 0 किंवा 5पैकी नाही, म्हणजे या संख्येला पाचने पूर्ण भाग जाणार नाही. 523 या संख्येचा शेवटचा अंक, एकक स्थानचा अंक आहे 3, म्हणजे याला 0 किंवा 5 नसल्यामुळं आपल्याला याला पण पूर्ण भाग जात नाही पाचने असं म्हणता येईल. पुढची संख्या आहे 75, त्याचा शेवटचा अंक आहे 5 <clears throat> आणि म्हणून 0 किंवा 5पैकी आहे म्हणून त्याला आपल्याला पूर्ण भाग जातो असं म्हणता येईल. पुढची संख्या आहे 83, याची शेवटचा अंक आहे 3 आणि तो 0 किंवा 5पैकी नाही आहे, म्हणून या संख्येला पाचने पूर्ण भाग जाणार नाही. पुढची संख्या आहे 60, या संख्येच्या शेवटी 0 हा अंक आहे म्हणून या संख्येला पाचने पूर्ण भाग जाईल. संख्या कितीही मोठी असू दे, त्या संख्येचा शेवटचा अंक बघायचा आहे आणि तो 0 किंवा 5 यापैकी एक असेल तर त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जाईल, अन्यथा जाणार नाही, हे आपल्याला याच्यामधून समजतं.